हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर आज दुपारी व्लॉग सुरू करतेय. सकाळची सुरुवात खूप छान झालेली आजची, कारण आज मी गेले होते मंदिरात. मस्त आमच्या इथे थोड्याशा अंतरावर महादेवाचं मंदिर आहे, सो तिथे गेले होते. आज सोमदादा घरी आहे, म्हटलं चल आपण जाऊया, दर्शन वगैरे घेऊया, छान पूजा वगैरे करून आलो. आणि तिथूनच सरळ आम्ही एका ठिकाणी गेलेलो होतो, जे की महत्त्वाचं काम मला करायचं होतं, ते माझं झालेलं आहे. आणि अपकमिंग व्लॉगमध्ये ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे की काय आहे ती गोष्ट ज्याची खूप दिवसांपासून मी वाट पाहते. तर फायनली ती गुड न्यूज मला मिळालेली आहे. तर ते काय आहे ते तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये कळेलच. पण ते काम करून आले, घरी आले आणि सकाळचे सगळं आवरूनच मी घराबाहेर पडलेले होते. पण येता येता असतं ना, हे पण घेऊया ते पण घेऊया. आईस्क्रीम संपलेलं होतं. सोम म्हणाला मम्मी आईस्क्रीम खायचंय. आईस्क्रीम घ्यायला गेलो, दूध दही वगैरे सगळं काही घेऊन आलो, त्यात उशीर झाला. आणि घरी आल्यानंतर आमच्या इथे नवीन शेजारी आलेत, म्हणजे आधीची जी होती ना ती इथून शिफ्ट झाली, तर आता नवीन आलेली आहे. तर ती पण माझ्यासारखीच आहे, बडबड करते. सो तिला माहिती होतं, मी एकदा तिच्या तिला सांगितलं होतं की अच्छा आज माझा birthday आहे म्हणून आजचा दिवस पण स्पेशल आहे माझ्यासाठी, <laughs> ते सांगायचं राहिलं. तर तिला ते आठवलं, तर ती विश करायला आली आणि म्हणाली की चल आपण मस्त आता बसून थोडंसं चहा वगैरे घेऊया. तर म्हटलं की आता चहा वगैरे मला घ्यायची नाही आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. पण ती काही ऐकत नव्हती. तिने माझा तिच्या घरी बोलवलं, चहा ठेवली आणि मग चहावर आमची चर्चा सुरू झाली. चर्चा म्हणजे काय, लेडीजची गप्पा कुठून सुरू होतात ना कुठे संपतात हे तर माझ्या मैत्रिणींना माहितीच आहे. तर आमचंही तसंच झालं आणि बोलता बोलता वाजली बारा आणि मग स्वयंपाक माझा पेंडिंग राहिला. मी घरात आले, पटकन स्वयंपाक केला, कारण सोहम दादा आज घरी आहे. सोम गेलेला नाहीये शाळेमध्ये, कारण आता टेन्थला आलेला आहे ना, त्यामुळे बऱ्याच वेळेला असे पिरियड्स असतात त्याचे, नसतात, कधी बंक असतात, मग जे त्याच्यामुळे मग तो शक्यतो फ्रायडेला वगैरे घरीच असतो. कारण अभ्यास इतका वाढलेला आहे ना आता, म्हणजे रायटिंग वर्क इतकं असतं त्याला भयंकर, शाळेचं असतं, क्लासचं असतं, त्याच्यामुळे भयंकर असतं. तर तो सकाळपासून बिचारा तिथेच बसलेला आहे घरी आल्यानंतर. सो माझा स्वयंपाक बाकी होता, मी स्वयंपाक आवरला माझा, जेवण वगैरे झालं आणि म्हटलं चला आत्ता मी ब्लॉगला सुरुवात करूया. आजचा दिवस स्पेशल आहे, तर आजच्या दिवशी तर ब्लॉग करायलाच पाहिजे नाही का. मला माहीत नाही आहे की आज काय काय होणार आहे, कारण महेश घरी नाही आहे. महेशचं शेड्यूलसुद्धा सध्या खूप हेक्टिक आहे. तर ते आता संध्याकाळी बघूया, कारण सोमचा क्लास आहे, तो क्लासला जाईल, काय आहे काय नाही आहे. आणि कसं असतं, वाढदिवस म्हटला तर स्पेशल असायलाच पाहिजे, कोणाला असो नको असो, पण आपल्यासाठी तो दिवस स्पेशल असायला पाहिजे आणि आपण स्वतःच ते थोडंसं सेल्फ पॅम्पर करून घ्यायचं स्वतःला. तर असं तरी माझं तरी असंच मत आहे. मी जसे दुसऱ्यांचे वाढदिवस सेलिब्रेट करते तसा माझा स्वतःचा दिवससुद्धा मी स्पेशल ठेवते. सो असं काहीच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे ते माहीत नाही. आणि बाहेरून सकाळी बाहेर गेले होते तर आणखी एक महत्त्वाचं काम करायला गेलेले होते, तर ते पण झालेलं आहे आणि ते तुम्हाला कळेलच पुढे जसे जसे ब्लॉग येतील ना ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहेच. तर चला आता खूप बडबड करत नाही, कारण बाकीचे सध्या माझे कामं खूप पेंडिंग आहेत. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि काय होतं काय नाही. आणि हो, ब्लॉग आवडत असेल ना तर लगेच लाईक करा, तुम्ही विसरून जाता लाईक करायला. सो चला आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि मग आपण बोलूया नंतर काय काय होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये ते, ठीक आहे.
तर ही वेळ आहे दुपारची, म्हणजे इथे जवळजवळ साडेचार झालेले होते. सोहमला क्लासला सोडून आले आणि मी जसं तुम्हाला म्हटलं सकाळी की बाहेर गेले होते तर आईस्क्रीम वगैरे घेऊन आलेले होते. तर इथे मी मस्त आईस्क्रीम खाणार आहे. बाहेरून आल्यानंतर इतकं थकायला होतं ना आणि सध्या तहान पण खूप लागते. आणि मी जसं माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की मी फ्रीज वगैरेमध्ये ना बॉटल वगैरे ठेवत नाही, शक्यतो माठातलंच पाणी पिते. तर त्याच्यामुळे ना माठातलं पाणी आता खूप असं थंड नसतं, कारण उन्हाळा इतका आहे, तर त्यामुळे काहीतरी थंड खावंसं वाटतं आणि म्हणून मग असं दुपारच्या वेळेला थोडंसं आईस्क्रीम वगैरे मी खात असते, जेणेकरून जे काही उष्णतेचा मला त्रास होतो ना तो थोडाफार कमी होतो, थ पोटामध्ये थोडं थंड वाटतं त्यामुळे. तर आणि आईस्क्रीमची खाण्याची मज्जा जी असते ना ती सगळ्यांसोबत असते, पण आता काय करणार, घरात एकटी असते तर मग एकटीच खाते. तर आणि आईस्क्रीम तर माझं फेवरेट आहे. सो इथे आता रोजचं संध्याकाळचं संध्याकाळी तर काही मला स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे, त्यामुळे खूप अशी घाई गडबड असं काहीही नाही आहे. तर छान असं आईस्क्रीम माझं खाऊन झालं आणि त्यानंतर मग सेल्फ पॅम्परिंग. आता स्पेशल डे आहे म्हटल्यानंतर थोडंसं स्वतःला पॅम्पर तर करायलाच पाहिजे. थोडंसं स्किन केअर करत आहे. याआधीसुद्धा मी स्किन केअरवरती एक प्रॉपर व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर तो नक्की बघा. म्हणजे आपण आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची, आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा कशा प्रकारे आपण स्किन केअर करायचं घरच्या घरी अगदी. तर ते आत्ताच रिसेंटलीच मी व्लॉग शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर नक्कीच बघा. तर इथे माझं फेवरेट जे आहे त्याच्याने मी थोडा मसाज करते, ते म्हणजे की दही. उन्हाळ्यामध्ये ना दहीने मसाज केलं ना तर चेहरा खूप छान होतो. दही, थोडंसं बेसन, हळद आणि सहद असे चार इन्ग्रेडियंट्स मी घेतलेले आहेत आणि त्याच्याने थोडंसं मसाज करून घेत आहे. आणि मी जसं म्हटलं की माझी स्किन ड्राय आहे तर त्यासाठी हा बेस्ट असा मला फेस पॅक वाटतो. तर थोडंसं ते म्हणजे ॲज अ क्रीम म्हणून सुद्धा थोडंसं मी मसाज करून घेणार आणि त्यानंतर मग थोड्याशा ज्या काही फेशियल स्टेप असतात त्या करून घेणार आणि त्यानंतर मग चेहऱ्यावरती तसंच राहू देणार आहे दहा ते पंधरा मिनटं आणि नंतर मग छान असं मी फेस वॉश करून घेणार आहे. तर इथे माझं स्किन केअर जे आहे ते अशा पद्धतीने कंप्लीट झालं.
तर स्किन केअर वगैरे झाल्यानंतर मी छान चहा वगैरे घेतली. तेवढ्यात महेशसुद्धा आले ऑफिसमधून आणि नंतर थोड्या गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर मग बाहेर जायची तयारी. तर आज माझा लुक का कसा होता ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे.
तर आजचा माझा गेटअप असा आहे की छान मस्त असा मी व्हाईट कलरचा वन पीस कुर्ती घातलेली आहे, जो की नवीन आहे, महेशने मला गिफ्ट केलेला आहे आणि पहिल्यांदाच असं थोडंसं छान काहीतरी घालते, नाही तर असं असं पूर्ण असा लुक आहे माझा. तर तुम्हाला माझा लुक कसा वाटला, आवडला तर आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच कराल. कुठे शोधताय? कुठे? चलो. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि आज नवीन जागा एक्सप्लोअर केलेली आहे मिस्टर महेश भारंबे यांनी. सो आणि आल्या आल्या मस्त एक गंमत झाली. <laughs> सांगू सर, गंमत अशी झाली की गाडीमधून उतरल्याबरोबर
सांग.
हम्म.
गाडीमधून उतरल्याबरोबर माझी चप्पलच तुटली.
तुझी प्लेट पडलीच नाही.
हम्म.
चप्पलचं सोल निघाली.
नवीन चप्पलचं सोलच गेलं. मग करणार काय आता?
पाणीपुरी खायची.
मग एक सोल एक सोल निघालं चप्पलचं, म्हणून मी दुसरं चप्पलचं सोल पण काढलं.
dinner घ्यायचं, dinner घ्यायचं की वेगळं वेगळं घ्यायचं?
आता जाताना तुम्हाला दाखवते. तर मला इतकं हसायला येतंय ना. हे हे मंकी पहा आमचं, हे मंकी
खा टाकते तोंडावर.
हे काही नाही.
काय काय म्हणता?
काही पण अशी लाजली असती मी विचारायला. अरे चटणी दे रे ही चटणी मला फार आवडते.
काय म्हणाले?
ती बाजूचीच.
इकडे बघा,
नाही म्हटलं चटणी दे बाजूची.
मला काय म्हणाले? माझी काय कंप्लेंट करत होते?
तुला काय म्हटलं, तू काही असतं तुला समजलं असतं, तू लाजली असती विचारायला त्याला काय आहे ते.
का लाजली असती मी?
तू लाजतेस ना, कशाला लाजायचं, तू ब्लॉगर आहे.
असं का? हा माझा दादू असता ना माझ्यासोबत, मग मी लाजली नसती.
मग हम्म.
कशाला लाजली असती मी?
स्टार्टर हे बढिया आहे, बढिया.
बढिया. हे ॲक्च्युली आहे ना, आधीच केलेलं राहतं ना, फक्त गरम होण्यासाठी राहतं.
हम्म.
फील येतं आतमध्ये.
स्मोकी फील येते.
हम्म.
सो चला, आमचं स्टार्टर सुरुवात झालेली आहे मस्त.
सोम फार छान आहे बरं काय. हम्म, खाऊन बघ.
आणि पहिल्यांदा आम्ही इथे आलेलो आहोत.
हम्म?
सोहम दादा म्हणाला की यावेळेला इथे जाऊया बार्बेक्यूमध्ये, व्हेजमध्ये.
एकदम क्रंची आहे.
सो इकडे आलेलो आहोत आणि मस्त आहे, छान आहे रेस्टॉरंट
गोड आहे का?
हा, गोडच राहतं.
आणि परफेक्ट टाईमवर आलेलो. ॲक्च्युली आम्हाला उशीर झालेला, पण असं वाटलं की खूप गर्दी असेल, पण गर्दी नाही आहे, कारण रेस्टॉरंट खूप मोठं आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता.
वाटलं की आपणच पहिले आहे.
मोठे
दाडपा सुरू पण होऊन गेले. हे दोन खादाड थांबता पण नाही.
हम्म. अरे birthday एन्जॉय कर तू, हे काय करते? ठीक आहे.
हां
मस्त ते काय नमक लावलं त्याला.
वा. हम्म.
घे घे उचल.
स्ट्रॉ द्यायचा नाही.
हा माझा आहे,
हा घे, स्ट्रॉ घे. तरी मुद्दाम दिलं नसेल कारण मी पण घेतो ना मग.
हे ग्रीन आहे ना.
तिकडे सरकून घेतला तू.
थांब एक मिनिट, घे काढ,
काढू?
दाखवते ना मग मी.
सरको ना मागे सरको. अरे उलट, हा सरको.
तुझ्या तुझ्या जागेवर
हा,
दुसरं घ्यायचंय
हे काय घेतो? हे आलू घेतो. हा, ते घे माझ्याकडे हा.
तिकडून.
पकडू का मी? आम्ही जाऊ. स्टार्चसाठी होतं मला.
सो मी याच्यामध्ये मंचुरियन होते, तू आणलं नाही, ते नूडल्समध्ये होते.
आणला ना मध्ये.
आणि
हा कोण आहे?
स्वॉट नारायण
स्ट्रॉ एकदम हेच केले वाटतं. हा,
अय्यरचा काय हायस्ट स्कोर दहा बॉलात ट्वेंटी एट हायेस्ट स्कोर अय्यरचा.
किती?
ट्वेंटी एट दहा बॉलात.
बारा मध्ये एकशे त्रेसष्ट होते.
तोच राहील ना पाचवा इलेक्ट्रिक स्ट्रायकर.
एकशे पहिली.
ऑन केल्याबरोबर फ्लॅश ऑन होतो.
समोर तुझ्या एक्झॅक्ट मागे तुला मोहितोचा हे असेल बघशील. ऑन केल्याबरोबर काय?
मी सांगते, कुठेही गेल्यानंतर महेशच्या आणि सोहमच्या क्रिकेटच्या गोष्टी सुरू होऊन जातात.
हम्म. काय?
खाणं कमी आणि बोलणं जास्त. बदमाश आहे. आणि आम्ही आलो तेव्हा म्हणजे आम्ही आणि एक मागची फॅमिली बसलेली आहे तेच होते. आणि आता पूर्ण तुम्ही बघू शकता मागे रेस्टॉरंट पूर्ण फुल होत आहे. तर आम्ही परफेक्ट टाइमला आलो होतो ना सोम. आणि जेवण खरंच खूप छान आहे. थोडं थोडं करून खातोय पण छान आहे. कसं खायचं?
मस्त चावून चावून खायचं मस्त.
चावून चावूनच तर खातात.
चावून वजन वाढणार आहे तुझं उद्या.
मी डोलतय र
काय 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 माहिती.
डोलतय र दर्याच.
तो विराट कोहलीने ऋषी ते गुलाबजामुन घेतला फक्त.
सोम काय खातोय? फक्त गुलाबजाम. महेश काय खाताय?
मी आईस्क्रीम खातोय.
विरघडलेला आईस्क्रीम.
तुझा आवडता आहे पण तो बटरस्कॉच.
लस्सी आली त्याची. कसं वाटलं तुला रेस्टॉरंट?
छान आहे, मस्त मस्त मस्त.
चांगलं. हम्म.
फर्स्ट टाइम आलो आम्ही महेश रावांच्या सांगण्यावरून आणि खरंच खूप छान आहे, टेस्टी आहे सगळं फूड. फक्त स्वीट मला एवढं काही खास नाही वाटलं. नाही, गुलाबजामुन ठीक होतं, बाकी सगळं पेस्ट्री वगैरेच आहे.
हम्म. तेवढं नाही होतं काही. केक वगैरे सेमच वाटलं मला आता.
हां, पेस्ट्री वगैरे ते तर नॉर्मल आपण नेहमी घरी खातो तसंच होतं.
हम्म.
गुलाबजामुन छान होते. आणखी एक काय होतं ते काय माहिती, हलवो काय म्हणतात ना ते, कलाकंदसारखं, ते छान होतं.
हलवा सारखं काय तर. हां.
आणि बाकी फूड मस्त होतं. सगळ्यात बेस्ट काय वाटलं तुला, आवडलं?
हम्म. माझा बार्बेक्यू सिस्टम आवडला, पहिल्यांदा बघितलं मी.
ते जे क्रिस्पी व्हेज वगैरे होते ना ते खूप मस्त होते.
हम्म. तसंच हां.
पनीर वगैरे, स्टार्टर खूप छान होतो बेसिकली.
हम्म, हम्म.
स्टार्टर होतं, सूप होतं, नूडल्स होते, ते छान होते.
त्याच्यामध्ये बार्बेक्यू.
मेन कोर्समध्ये आम्ही काही जास्त खाल्लं नाही, कारण स्टार्टरच खाऊन पोट भरलं. तर मेन कोर्समध्ये थोडं थोडंसं घेतलं टेस्टसाठी, बाकी मग बरंच काही काय होतं तर ते आम्ही खाल्लंच नाही.
हम्म.
सो म्हणतोय कसं वाटलं रेस्टॉरंट? म्हटलं नवरोबाच्या याच्याने चांगलं वाटलं, पहिल्यांदा आलो फर्स्ट टाइम, छान वाटलं नाही?
हम्म.
छान.
माझा लुक दाखवत होती मी लिफ्टमधून.
डोंगर हो मागून आला.
किधर से? काय म्हणता राव?
<laughs>
काय?
आता ब्लॉग संपत आला हाय. <laughs> पार्किंगमध्ये गाडी शोधतोय आमचा सोहम दादा गेला.
हम्म. हे पण ही दोन्ही
ती वेगळी आहे.
उद्या टाक, त्या दिवशी टाकायचा नसतो मी.
सो आम्ही आलेलो आहो घरी आणि मस्त जेवण होतं. आणि आज खूप उशीर झालेला आहे, पहिल्यांदा एवढा उशीर झाला नाही.
हम्म.
साडे इथे केवढं लाईटचे होते, साडे दहा वाजलेले आहेत आणि आज आम्हाला खूप उशीर झालेला, कारण घरूनच जाताना उशीर झालेला होता, कारण सोमला क्लासवरून घेतलं आणि मग आम्ही पुढे गेलो, सो त्याच्यामुळे. आणि मस्त झालं जेवण वगैरे छान होतं, नवीन ठिकाणी गेलो होतो ते पण छान होतं. आणि thank you नवरोबा, खूप मस्त birthday चं dinner वगैरे छान होतं
Welcome.
Dinner ला. ॲक्च्युली मी यांना म्हटलं होतं की घरीच करूया आपण, पण दोघांनी काही ऐकलं नाही, सोमदादाने पण ऐकलं नाही की नाही नाही मम्मी आज स्पेशल डे आहे तर आपण बाहेर जाऊया. सो त्यासाठी म्हटले ठीक आहे एक संध्याकाळ. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये सांगत असते, म्हणजे जे काही celebration चे व्लॉग असतात त्यामध्ये की महेशचं असतं की birthday आहे तर बाहेर जाऊया, स्पेशल डे आहे तर तो वाटायला पण पाहिजे की स्पेशल आहे म्हणून.
सो असं होतं. तर असं छोटंसं आमचं celebration होतं आणि छान गेला आजचा दिवस. आणि हा हा ड्रेस जो आहे ना तो महेशने मला गिफ्ट केलेला आहे. मी माझ्या मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, ज्या वेळेला माझी शॉपिंग दाखवली होती त्यावेळेला, की एक ड्रेस घेतलेला आहे, तो birthday च्या दिवशी मी घालणार. तर आता याच्यावरचं शूट करायचं मला वेळ मिळाला नाही, पण ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच असणार की कसं आहे माझं गेटअप. सो असा हा ड्रेस आहे गिफ्ट केलेला. सो असा होता आजचा हा दिवस. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, तर आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.